हाय. काल जे मी 2-3 व्हिडिओ टाकले, म्हणजे बरेचसे व्हिडिओ काढले मी, त्याच्यामधून एकच एनर्जी सारखी रिपीट होत होती. एक तर लव्ह लाईफविषयी, म्हणजे तुमची जी प्रिय व्यक्ती आहे ते कार्ड जास्त प्रमाणात येत होते. आणि दुसरी गोष्ट, मी एक आज माझ्या लक्षात आलं तुमचे रिव्ह्यूज बघून, की ते व्हिडिओ बघून अजूनही काही व्यक्तींना असं वाटते इतक्या घटना घडून त्या अनुभवातून तुम्ही चाललाय, थोडंसं नवल आहे या गोष्टीचं, पण माफ करा मी असं बोलते. बरं ठीक आहे, तुमचा जो प्रश्न आहे की खरंच त्या व्यक्तीला आमची कमतरता जाणवते का, आमची उणीव जाणवते का, खरंच त्या व्यक्तीच्या मनात अजूनही माझ्याविषयी प्रेम आहे का. त्याच्यानंतर काहींचे प्रश्न असे आहेत की आमचं परत रीयुनियन होईल का, म्हणजे याचा अर्थ अजूनही तुम्ही त्या व्यक्तीची वाट बघताय. तर हे दोन वेगळे प्रश्न आहेत दोन तीन, म्हणजे की त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी प्रेम आहे का अजूनही, हा एक प्रश्न. आणि दुसरा प्रश्न की तुमचं युनियन होणार आहे का, म्हणजे तुम्ही भविष्यामध्ये तुम्ही पुन्हा एकत्र येणार आहात का. या प्रश्नांची उत्तर आपण बघणार आहोत. थोडंसं वेगळ्या अँगलने मी घेणार आहे. वेगळा अँगल असं नाही, पण हे देवदूत कार्ड्स आहेत. हे म्हणजे ब्रह्मांडीय उत्तर ज्याच्यातून मी घेत असते. मी ब्रह्मांडाला प्रश्न विचारणार आहे. मी 4 कार्ड्स आहेत, मी तुम्हाला दाखवते. 2 येसची कार्ड्स आहेत, हे बघा, हे एक आणि हे येसचं कार्ड आहे आणि ही 2 नोची कार्ड आहे. आत्तापासून तुमच्या मनात प्रश्न तयार ठेवा. मी पहिला प्रश्न विचारणार आहे की त्या व्यक्तीच्या मनात अजूनही तुमच्याविषयी प्रेम आहे का, आणि मी दुसरा प्रश्न विचारणार आहे की तुमच्या आयुष्यात इन फ्युचरमध्ये तुमचं रीयुनियन होणार आहे का. तुमची ऊर्जा द्या. मी कार्ड्स बघणार नाहीये. ॲक्च्युली आता हे चारच आहे तर कसे शफल करायचे, पण पहिल्या प्रश्नाचं उत्तर थोडीशी एनर्जी समोर ठेवा, पॉझिटिव्ह एनर्जी समोर ठेवा. एक मात्र बोलते मी की मी आई जगदंबेला पूर्णतः हे रीडिंग करायच्या आधी प्रार्थना केली आहे, जे तुमच्यासाठी योग्य आहे, जे तुमच्यासाठी पात्र आहे तेच तुमच्या आयुष्यात घडू दे. कारण का पुन्हा दुःख आणि पुन्हा ते रिपीट अँड रिपीट एनर्जी नको आहे आपल्याला. ठीक आहे, जर त्यांचं प्रेम किंवा ती व्यक्ती तुमच्या नशिबात असेल तर नक्कीच ते पुन्हा परत येईल, पुन्हा नव्याने तुमचं आयुष्य, पुन्हा ते नातं सुरुवात होईल. मी परत रिपीट करते, वेळ दिलाय तुम्हाला, कार्ड्समध्ये एनर्जी द्या, या कार्ड्समध्ये एनर्जी द्या. पहिला प्रश्न असा आहे की त्या व्यक्तीच्या मनात अजूनही तुमच्याविषयी प्रश्न आहे का.
तुमच्याविषयी प्रेम आहे का, आणि दुसरा प्रश्न, ती व्यक्तीचं आणि तुमचं रीयुनियन होईल का. हे कार्ड्स काढल्यानंतर जे दोन कार्ड्स येतील त्याचं मी टॅरो कार्ड्सनी आपण विवेचन म्हणजे अधिक स्पष्टता मी त्याच्यातून घेणार आहे आणि त्याच्यावर परत एंजल्स त्या परिस्थितीत या रीडिंगवर एंजल्स काय मार्गदर्शन करतायत ब्रह्मांड, ते मी काढणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप खूप मनापासून धन्यवाद, मी आभारी आहे तुमचे. खूप सारे रिव्ह्यूज येत आहेत तुम्हाला, तुमचे मला गोंधळलेली नाही आहे, नाजूक प्रश्न आहे, भावनिक आहे, खूप डीप ह्याच्यामध्ये जाऊ नका, पण बऱ्याच जणांना प्रश्न पडला तर मला ज्या वेळेस जे वाटतं की आज मला हे रीडिंग केलं पाहिजे तो सब्जेक्ट मी त्या दिवशी घेत असते. तसं स्ट्रॉंगली मला काल रात्रीपासून असं वाटलं की मी याविषयी बोलावं किंवा रीडिंग घ्यावं. ठीक आहे, आपण रीडिंगकडे जाऊयात. चार चार कार्ड्स आहेत. माझं असं झालं की खाली दिसत नाही आहे. हां, पहिला प्रश्न, त्या व्यक्तीच्या मनात अजूनही तुमच्याविषयी प्रेम आहे का? ठीक आहे, मी पण नाही बघणार आहे तुम्हाला. येस, हो. जी व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेली आहे किंवा तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीच्या आयुष्यात आत्ता नाही, तुमच्यामध्ये नो कॉन्टॅक्ट्स आहे, तुम्ही लांब आहात तिच्यापासून, त्या व्यक्तीच्या मनात अजूनही तुमच्याविषयी प्रेम आहे. येस, पहिलं तर हो निघालं. खूप खूप अभिनंदन तुमचं. आता आपला दुसरा प्रश्न आहे की इन फ्युचर तुमचं पुन्हा एकदा रीयुनियन होईल का? तर त्याच्यासाठी नोचं कार्ड आले. नाराज होऊ नका अजिबात. आता येस आणि नो, ठीक आहे. येस ह्याचं उत्तर आलंय की खरंच त्यांच्या मनात अजून आहे का, म्हणजे जे मी काल रिडिंग घेतलं होतं त्यांना जाणीव आहे तुम्ही नाही आहे त्यांच्या आयुष्यात, ती उणीव त्यांना जाणवते आहे. पण बहुतेक मी मेसेजेस पण वाचलेले आहेत, काही जण आता तुमचे संसार आहेत त्यांचे वेगळे आहेत, काही अशा गोष्टी आहेत की पुन्हा ते नातं जुनं नातं तर नाही होऊ शकत आहे. मला असं कदाचित फ्युचरमध्ये असं होऊ शकतं, तुम्ही भेटू शकता, तुमची मैत्री होऊ शकते, पण नोचंच कार्ड आलं आहे. जसं तुम्हाला एक्सपेक्टेड होतं आधी जसं नातं आहे तसं नाही होणार आहे ते. आपण थोडंसं एंजल्स गायडन्स घेणार आहोत. त्याच्या आधी टॅरो कार्ड्समधून जे आता येस आणि नोचे कार्ड्स आलेले आहेत तर त्या कार्ड्समधून आपल्याला कुलस्वामिनी हे ब्रह्मांड तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत, काय मार्गदर्शन करू इच्छित आहेत ते पाहायचंय. त्या व्यक्तीच्या मनात प्रेम आहे पण तुमचं रियुनियन होणार नाही असे कार्ड्स आले.
हे पहिलं कार्ड आहे. हो, मी जसं म्हणाले की इन फ्युचर असं होऊ शकतं, ते पुन्हा एकदा मैत्रीचा हात तुमच्या पुढे काही व्यक्ती येऊ शकतात की आपण पुन्हा एकदा एकत्र तुम्ही येऊ शकता. पण नो हे कार्ड मला असं इंटेन्शन्स येत आहेत त्या नोकडे बघून की ते असं आहे की हो, काही सामाजिक बांधिलकी असते किंवा तुमचे आता तुमची कर्तव्य आहेत, तुमच्या फॅमिलीज आहेत, अशाही काही गोष्टी आहेत ज्या सांभाळायच्या आहेत, बरोबर. तुम्हाला कार्ड्स, हे दोन कार्ड्स आलेत आता परत. हो, स्ट्रॉंग एनर्जी आहे. नक्कीच ते पुन्हा तुमच्या आयुष्यात येतील. त्यांचा काहीतरी संदेश येईल. ते बघतायत तुमच्या नात्याकडे, ते विचार करतायत परत यायचा. पण काही अशा घडामोडी घडल्यात, गोष्टी घडल्यात खूप, जसं की आधी सांगितलेलं आहे की कसं आणि किती वाईट प्रकार झाले तर मी कसं जावं. The devil. हो, खूप वाईट घटना घडलेल्या आहेत. त्यांनी फार तुम्हाला वाईट वागणूक दिलेली आहे. एखाद्या थर्ड पर्सनमुळे अशी नकारात्मक ऊर्जा आहे. अजूनही तशा व्यक्ती आहेत कदाचित त्या आयुष्यात की त्याच्यामुळे असं वाटतं की नको, ती तिच्या आयुष्यात किंवा तो त्याच्या आयुष्यात तो सुखी आहे, मी माझ्या आयुष्यात आहे, हे असं अंतर आहे, हेच ठीक आहे, असंही होऊ शकतं. येस, जुनी मैत्री, जुनं नातं पुन्हा नव्याने ते तुमच्याकडे मैत्रीचा हात पुढे करू शकतात. The lovers. हे रीडिंग ह्याच्यासाठी आहे. लगातार सलग 3 दिवस झालं हे कार्ड येत आहे द लवर्सचं. खरी मैत्री की ज्यांच्या अगदी मनापासून प्रेम असतं, असं हे नातं आहे. मैत्रीच्या बरोबरच ते नातं आलेलं आहे. खूप छान. मला थोडंसं टेन्शन होतं. खूप भावनिक आहात तुम्ही आणि मी म्हटलं की हा नाजूक विषय आहे, तरीसुद्धा मी हे रीडिंग घेतलेलं आहे. बघूयात ब्रह्मांड अजून काय आपल्याला मार्गदर्शन करतायत, तुम्हाला ते काय मार्गदर्शन करतायत. Four of swords. काही घटना घडल्यात, गॉसिपिंग झालंय, लोकांनी बरंच काही, थर्ड पार्टीने बरंच काही बोललेलं आहे तुमच्याविषयी. पण आता असं झालंय की त्यांचं दुर्लक्ष आहे त्या गोष्टींकडं, ते ऐकत नाहीयेत ते. उलट त्यांनी सरेंडर केलंय, ते ब्रह्मांडाला माफी मागतायत. ह्या गोष्टीबद्दल माफी मागतायत की थर्ड पर्सनचं आणि दुसऱ्या व्यक्तींचं, कोणी घरातले पण असू शकतात, नातेवाईक त्यांचे कोणी असू शकतो, त्यांच्या आसपासचे लोक, थर्ड पर्सन, त्यांचं ऐकून त्यांनी तुमच्यापासून ते लांब गेलेले आहेत, ह्याचा त्यांना पस्तावा आहे. सेल्फ लव्ह, सेल्फ लव्हच्या मोडमध्ये राहा. नोचं उत्तर ते एक असू शकतं. अरे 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 की तुम्हाला सेल्फ लव्हमध्ये सेल्फ स्वतःकडे लक्ष द्या. The fool. अगदी मी म्हटलं ना की लोक मूर्ख म्हणतात, इतिहास. येस, हे बघा, हे कार्ड आहे ना आज अपोजिट म्हणजे काय, उलट रिव्हर्समध्ये हे कार्ड आलेलं आहे. त्यांच्यासमोर बऱ्याचशा अशा व्यक्ती संधी म्हणजे त्यावेळेस होत्या, हे कारण होतं की बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या, अशी कारणं होती, व्यक्ती अशा होत्या की त्या कारणामुळे ते तुमच्यापासून लांब गेले होते. आणि आज ते असं आहे की त्यांना ते काहीच नकोय. अतिशय सुंदर एनर्जी आहे. तुम्ही खूप मनापासून ॲक्च्युली खूपच मनापासून तुम्ही हे बघताय. ब्रह्मांड पण तुम्हाला साथ देते. अजूनही नो याच्यासाठी की कदाचित अजूनही द्विधा मनस्थितीमध्ये आहेत हे. थर्ड पर्सन अजूनही आहे लाईफमध्ये, हार्ट फेल झालाय, थर्ड पर्सनमुळे ते ते घडलेलं आहे. क्वीन ऑफ वॉन्ड्स, तुमच्याकडे एक प्रकारची ताकद आहे, दैवी शक्ती आहे. जशी निगेटिव्ह व्यक्ती वाईट नजर तुमच्यावर आली तरी आता तुम्ही इतके स्ट्रॉंग झालेले आहात की अशा कुठल्याही शक्तींचा तुमच्यावर किंवा त्यांच्यावर नाही आता बहुतेक परिणाम होणार आहेत, ते त्याच्यामध्ये अडकणारे नाही आहेत. किंग ऑफ वॉन्ड्स, त्यांच्यामध्ये ही ताकद आहे आता की खरं काय, खोटं काय, सत्य परिस्थिती काय आहे, खरं प्रेम काय आहे, खरी व्यक्ती कुठली आहे याची त्यांना जाणीव झालेली आहे. नाईट ऑफ वॉन्ड्स, खूप स्पीडनी म्हणजे तुम्हाला असं वाटणं किंवा हे कार्ड सारखं रिडिंगमध्ये येणं बहुतेक त्यांना पुन्हा तुमच्याकडे यायचंय, स्पीडनी यायचंय. शफल करूयात आपण. अजून एक लास्ट कार्ड काढते आता आणि मग तुम्हाला प्रेडिक्शन एकदम व्यवस्थित सांगते की यस कशासाठी आले, नो कशासाठी आले. ठीक आहे, आपण one more card please. Temperance. हो, हे ब्रह्मांड आहे. मी विचारताना कुलस्वामिनीला, कुलदेवताला रिडिंगला बसण्याच्या आधी पण मी त्यांना प्रार्थना केली होती की जे तुमच्यासाठी योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं, रियुनियन होईल का, हे काय आहे. तर टेम्परन्स, ज्याला मी म्हणत असते की स्वतः ब्रह्मांड ते स्वतः न्याय करतात. तुमचं कर्म, त्यांचं कर्म काय आहे, वाईट नकारात्मक एनर्जी आहे जी अजूनही आहे, आयुष्यात अजूनही आहे तुमच्या, किंवा तुम्ही त्या एनर्जीपासून लांब गेलाय पण त्यांच्या खूप हार्ट फेल आहे, नुकसान झालेलं आहे खूप होतो, ते हरवून बसले, ते नातं, ती व्यक्ती अनमोल व्यक्ती आहे, असं कार्ड आहे ते. एक्सलंट एनर्जी आहे. बरं चला, प्रेडिक्शन एकदम क्लिअर कार्ड्स आहेत माझ्यासमोर. मी तुम्हाला पटकन सांगते की यस का आलंय, नो का आलंय. तर हो, यस ह्याच्यासाठी आलंय की हो, अजूनही द लवर्सचं कार्ड आलेलं आहे. जी जुनी मैत्री आहे, तुमचं खरं प्रेम आहे, तर अजूनही त्यांच्या मनात तुमच्याविषयी प्रेम आहे. आणि हो, इन फ्युचर असंही स्ट्रॉंग मला हे दिसतंय, ही एनर्जी स्ट्रॉंगली आलेली आहे, खूप स्ट्रॉंग, म्हणजे नोपेक्षा थोडीशी जास्तच एनर्जी ही आहे की बऱ्याचशा व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात येणार आहेत, त्यांना तुम्ही हवे आहात. आता त्यांची एनर्जी अशी आहे की ठीक आहे, माहिती आहे गॉसिपिंग थर्ड पर्सननी काय केलेलं आहे, ते माफी मागतायत त्या गोष्टींची, त्यांना त्यांची चूक जाणवलेली आहे, तुमचं आणि तुमचं खरं प्रेम त्यांच्या लक्षात आलेलं आहे. जे नुकसान, खूप काही नुकसान किंवा अतिशय पीडा देणारं त्यांचं आयुष्य आहे हे, की ज्या आयुष्यामध्ये तुम्ही त्यांच्याबरोबर नाही, आत्ताचं सध्याचं असं आहे. त्याच्यामुळे एक स्ट्रॉंगली त्यांनी एक एनर्जी आहे त्यांच्यामध्ये, खूप स्ट्रॉंग एनर्जी आत्ता अशी आहे की काही करून मला पुन्हा मागं जायचं आहे, मला पुन्हा त्या मैत्रीकडे वळायचं आहे, मला माफी मागायची आणि पुन्हा नव्याने, पुन्हा नवीन काय म्हणतो आपण, हो, पुन्हा नव्याने मला ती मैत्री किंवा नातं हे पुन्हा चालू करायचं आहे, मागचं सगळं विसरून जायचं आहे. मग आता असं झालेलं आहे की मागे पास्टमध्ये जे अनुभव आलेले आहेत, ज्या ज्या लोकांनी अजूनही अशी लोकं त्यांच्या आयुष्यात आहेत की हा निर्णय घेण्यापासून त्यांना अडवतात किंवा तो अडसर ठरतोय त्यांच्या आयुष्यात, पण त्यांचं असं झालेलं आहे की त्यांना एक तर तुमचं तुम्ही काय आहात हे त्यांना पूर्ण माहिती होऊन गेलेलं आहे की नक्की ते किती मोठी चूक करून बसलेत, किती मोठं नुकसान झालेलं आहे, अक्षम्य असा अपराध झालेला आहे त्यांच्या हातून, पण तरीसुद्धा त्यांना पुढे पाऊल टाकायचे, पुढे दरी आहे, हे शक्य नाही आता, आणि पुढे पाय टाकल्यानंतर काही होऊ शकतं अजून. म्हणजे एक तर म्हणजे समाजातून किंवा जे काही बाकीचे थर्ड पर्सन आहे, सभोवतालचे आहेत, तुमची एनर्जीसुद्धा आहे. काही जणांची अशी एनर्जी आहे की नाही बाबा माफ कर, आता झालं ते खूप झालं, <laughs> थोडीशी अशी एनर्जी. पण या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून त्यांना त्याची चिंता नाही आत्ता की मी पुढे पाऊल टाकल्यानंतर ज्यावेळेस मी ते त्यांच्या पुढे मदतीचा हात, मैत्रीचा हात तुमच्या पुढे घेतील त्यावेळेस पुढे काय होईल याचा विचार नाही करत आहेत ते. त्यांच्या डोक्यात एकच आहे, मी चुकलोय किंवा मी चुकलीये, ती चूक त्यांना सुधारायची आहे, माफी मागायची आहे तुमची, आणि तुम्हाला पुन्हा एकदा नव्याने प्रपोज की आपलं मैत्रीचं नातं आपण पुन्हा नव्याने सुरू करूयात, अशा एनर्जीमध्ये आहेत. अजूनही असे लोक आहेत, थर्ड पर्सन आहे की ज्यांच्यामुळे हे नातं तुटलं होतं, ते अजूनही त्यांना ती अडसर ठरू शकते. नो हे कार्ड मी सांगितलं, येसचं एक कार्ड सांगितलं की हो, काही व्यक्ती अशा आहेत की त्या येणार.
कालावधी आपण म्हटलं तर काही महिन्यांमध्ये होऊ शकतं. बराचसा खूप मोठा कालावधी हा, एक 5-6 महिने तरी, 5-6 महिन्यांचा कालावधी आहे हा. जर त्या व्यक्ती येणार असल्या तर तो हा कालावधी आहे की पण ते येऊ शकतात. त्यांच्यामध्ये एक स्ट्रॉंग ताकद की नाही, मला तिची किंवा त्याची माफी मागायची आहे, त्यांनी माफ करू न करू पण मला तिथे जायचं आहे, माफी मागायची आहे आणि पुन्हा नव्याने ते नातं चालू करायचं आहे. नो हे कार्ड याच्यासाठी आलं आहे की काहींची अजूनही द्विधा मनस्थिती आहे, त्यांनाही जाणीव आहे की काय घडलं, आपण चुकलो, ते फक्त काय करतायत. दुसरी एनर्जी अशी आहे, दुसरी एनर्जी एकदम शांत आहे, दुसरी एनर्जी द्विधा मनस्थितीमधली आहे. ती एनर्जी अशी आहे की ती फक्त माफी मागते, ब्रह्मांडाला प्रार्थना करते की मला माफ करा, मी जे वागलोय, मी ज्या व्यक्तीबरोबर जे वागलंय त्याबद्दल मला माफ करा, एवढीच प्रार्थना फक्त ते करतायत. ते त्या ऊर्जेमध्ये आहेत, त्या एनर्जीमध्ये आहेत. म्हणजे परत त्यांचं रिटर्न यायचं दिसत नाहीये. त्यांना जाणीव आहे, प्रेम आहे तुमच्याविषयी मनात, पण परत तुमच्याकडे फिरून माघारी यायचं थोडंसं त्यांचं दिसत नाही. हाफ हाफ एनर्जी आहे ही. आता रिडिंग सगळ्यांसाठी असतं, त्याच्यामुळे कुठल्या व्यक्तीसाठी कोणतं रिडिंग आहे, कुठल्या व्यक्तीची प्रिय व्यक्ती त्यांच्या आयुष्यात येणार आहे हे तर नाही सांगत, पण दोन्ही एनर्जी इथे आहेत. आणि राशींचं जर म्हणाला तर सगळ्या राशी प्रेझेंट आहेत, 12च्या 12 राशी, मेष, वृषभ, सगळ्या 12ही राशी आत्ता म्हणजे सगळ्या ऑल ओव्हरच, एक सुद्धा अशी राशी नाही आहे की जी आत्ता प्रेझेंट नाही आहे. छान आहे. मला एंजलचं प्रेडिक्शन घ्यायचं आहे. अप्रतिम. येस आणि नोचं कार्ड आलं होतं, मलाही असं वाटलं होतं की येस आणि नो म्हणजे नक्की काय. खूप छान. प्रेम आहे, येस, 100%. हे सगळ्यांच्या बाबतीत आहे की हो, अजूनही त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी प्रेम आहे. आणि रियुनियनचं म्हणाल तर काही लोकांनी असा काही व्यक्ती अशा आहेत की त्या ठाम झाल्यात, त्यांना दिसतंय स्ट्रॉंगली समोर, त्यांना त्यांची चूक कळाली आहे, त्यांना त्यांची माफी मागायची, ते तमा बाळगत नाहीयेत की मी पुन्हा रिटर्न फिरल्यानंतर काय सिच्युएशन असेल किंवा काय घडेल बघू, खाईत पडणारे का तरून जाणारे, हा विचार नाही आहे त्यांचा. ते तुमच्याकडे स्पीडने येत आहेत तरीसुद्धा त्याला 1-1.5-2 महिन्यांचा कालावधी दाखवतोय. आणि काही जणांची अशी आहे की माफ करा मला, चुकलो मी, पण त्यांची रिटर्न यायची एनर्जी नाही आहे.
आई जगदंबा कुलस्वामिनी आहेत, बघतायत ते, त्यांचं न्यायाचं काम चालू आहे. कोणी काय कर्म केलेलं आहे त्याचा नापतोल चालू आहे. कुणी कसं कर्म केलंय, कोणी किती कोणाला दुखवलंय आणि कुठल्या अशा व्यक्ती आहेत की ज्यांनी विष कालवलेलं आहे तुमच्या आयुष्यामध्ये, अशाही व्यक्तींकडे ब्रह्मांडाचं लक्ष आहे. न्याय होणार. आत्ताच्या रिडिंगवर आपण घेऊयात. Within the next few months, yes, मी आत्ताच सांगितलं काही महिने आहेत ह्या गोष्टीला, एक 5 ते 6 महिन्यांचा कालावधी आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला क्लिअर होईल. थोडा वेळ द्या. एक खरं सांगू का, आत्ताच्या रिडिंगमध्ये असं आलं की वेळ द्या, पण तो वेळ कसा द्या, सेल्फ लव. आत्ता सेल्फ लव, तुमची बाकीची कर्तव्य ह्याच्यापासून तुम्हाला लांब नाही जायचं. तुम्हाला अनुभव आलाय, तुमचं एक वेगळं व्यक्तिमत्व बाहेर आलेलं आहे, ते कशासाठी, हे कशासाठी घडलंय तुमच्या आयुष्यात, पुन्हा त्या एनर्जीमध्ये बॅकला जायचं नाहीये. सेल्फ लव, सेल्फ रिस्पेक्ट, स्वतःच्या कामांकडे लक्ष द्या. जी तुमचे अजूनही कर्तव्य आहेत, फॅमिली आहेत, त्याच्याकडे तुम्हाला या कालावधीमध्ये लक्ष द्यायचं आहे. ही खूप मोठी महत्त्वाचा संदेश आहे बरं का तुमच्यासाठी, की फक्त ती प्रिय व्यक्तीच का नाही येणार, कधी येणार, कधी येणार, येणार की नाही, नाही, या एनर्जीमध्ये जायचं नाही. If you believe, जर तुमचा विश्वास असेल, तुमचा स्वतःवर विश्वास असेल, ट्रस्ट, ब्रह्मांडावर विश्वास ठेवा. आई कुलस्वामिनी, कुलदेवता, तुमची ज्यांच्यावर श्रद्धा आहे त्यांच्यावर विश्वास ठेवा. मी जसं सांगितलं, तुमच्यासाठी जे योग्य आहे, इन फ्युचर काही महिन्यांमध्ये योग्य वेळी योग्य ती घटना नक्की तुमच्या आयुष्यात घडणार आहे. त्याच्यामुळे आत्ता पीसफुल, एकदम शांततेने, प्रेमाने, आत्ता जसे तुम्ही आहात, आत्ता कुठल्या एनर्जीमध्ये आहात, तुमची व्यक्ती तुमच्या आयुष्यात नाहीये तर तुमचं कामाकडे लक्ष आहे, तुमची बाकीची कर्तव्य, सेल्फ लव्हमध्ये आहात, सेल्फ रिस्पेक्टमध्ये आहात, आत्ता तुम्हाला त्याच एनर्जीमध्ये राहायचं आहे. ठीक आहे, अजिबात दुसऱ्या don't stop, ते थांबवायचं नाहीये. जे आता तुमचं काम चालू आहे ते थांबवायचं नाहीये. अतिशय सुंदर परफेक्ट रिडिंग आणि खूप छान तुमच्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा. सगळ्यात महत्त्वाचं सेल्फ रिस्पेक्ट, स्वतःचा आदर तो कधीही सोडू नका. आधी स्वतःवर प्रेम करा, आधी तुमचंच तुमच्याशी भेट होऊ दे, छान मस्त मैत्री होऊ दे, स्वतःशीच मैत्री करा, स्वतःवर प्रेम करा, जीवापाड प्रेम करा. आधी मी, आधी माझं लाईफ, आधी मी, माझी फॅमिली आणि मग ते दुसरं बाकीचं, मग बघूयात आता काय करायचं ते. ठीक आहे, या एनर्जीमध्ये राहा. सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक राहा.